तसाच या चळवळीच्या माध्यमातून आम्हाला एक खारीचा वाटा या ठिकाणी प्राप्त होतोय, तो अतिशय नम्रपणे आणि अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आम्ही या ठिकाणी पार पाडत आहोत.
स्वच्छता ही मनाची सुद्धा झाली पाहिजे आणि आपल्या बाहेरच्या सर्व गावाची किंवा आपल्या परिसराची झाली पाहिजे.
nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडाच्या वतीने तीर्थरूप nanasaheb dharmadhikari यांच्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुक्यातील कुडूस नाका येथे भव्य स्वच्छता अभियान श्री समर्थ बैठकीतील दासांच्या माध्यमातून राबवण्यात आले. या अभियानात श्री समर्थ बैठकीच्या दासांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या मोहिमेद्वारे ग्रामस्थांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले. या कार्यक्रमासाठी कुडूस ग्रामपंचायती सरपंच राजेंद्र कोंगिल, माजी उपसरपंच डॉक्टर गिरीश चौधरी व व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हर्षल देसले उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले व भविष्यातही अशा मोहिमा राबवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठानच्या वतीने अशा विधायक उपक्रमांद्वारे समाजहिताची कार्य सातत्याने केली जात असून या उपक्रमांमुळे स्वच्छ आणि सुंदर समाज घडवण्याच्या दिशेने सकारात्मक पाऊल टाकले जात आहे.
तर nanasaheb dharmadhikari यांच्या वाढदिवसानिमित्त आज जगभरामध्ये स्वच्छता मोहीम आयोजित केलेली आहे. त्याचंच औचित्य साधून आज कुडूस या गावामध्ये आमच्या ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये आज सर्व दासभक्तांनी स्वच्छता मोहीम आयोजित केलेली आहे आणि आम्ही सर्वजण यामध्ये सहभागी झालेलो आहोत. सर्वात प्रथम मी सर्वांना डॉक्टर nanasaheb dharmadhikari यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. स्वच्छता ही मनाची सुद्धा झाली पाहिजे आणि आपल्या बाहेरच्या सर्व गावाची किंवा आपल्या परिसराची झाली पाहिजे आणि हाच संदेश पूर्ण जगाला देण्यासाठी आज आपल्या दास भक्तांनी यांनी आपल्या जे श्री समर्थ बैठक हॉल आहे इथले सर्वजण जे पण दास भक्त आहेत त्यांच्या माध्यमातून आज पूर्ण कुडूस शहरामध्ये स्वच्छता मोहीम आयोजित केलेली आहे आणि ह्या माध्यमातून आज तुम्ही बघताय की सर्व भक्तगण आपल्या ह्या नाक्यावरपासून सुरुवात केलेली आहे. इथे एक कार्यक्रम उद्घाटनाचा झाला आणि त्यानंतर पूर्ण गावभर आज पूर्ण दिवस स्वच्छतेची मोहीम राबवली जाणार आहे.
डॉक्टर श्री nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडा, जिल्हा अलिबाग, ठीक आहे नाही, या ठिकाणी प्रतिष्ठानाच्या माध्यमातून जी एक समाजाला मानवी शिक्षण शिकवण प्राप्त होते, त्या शिकवणीच्या माध्यमातून सबंध मानवजातीचा कल्याण करण्याच्या दृष्टिकोनातून संतांनी जो प्रयत्न चारी युगापासून चालवलेला आहे, मग त्याच्यामध्ये माणूस म्हटला म्हणजे मानवासारखा वागला पाहिजे आणि त्याच्या हातामधून जगत असताना एकमेकाला सहाय्य करून सर्वांच्या समृद्धीसाठी आणि सगळ्यांच्या प्रगतीसाठी आपण कार्य केलं पाहिजे आणि सबंध विश्व हे अत्यंत सुखाने, समाधानाने आणि स्वच्छतेने वागावं याच्यासाठी श्री सद्गुरू nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठानच्या माध्यमातून असे अनेक उपक्रम राबवले जातात. आज आम्ही सर्व श्री सदस्य त्यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून या ठिकाणी स्वच्छता अभियानामध्ये सर्व श्री सदस्य सहभागी झालेला आहोत.
अत्यंत आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की अरे आम्हाला आमच्या समाजासाठी कार्य करण्यासाठी कोणी प्रेरित याच्या आधी तर कोणी केलं नाही. आम्ही शाळा शिकलो, आम्ही कॉलेजेस शिकलो, पण आपण समाजाचं काही देणं लागतो, आपण आपल्या राष्ट्राचं काही देणं लागतो, आपण आपल्या ऋषीमुनींचं काही देणं लागतो, आपल्या आईवडिलांचं आपण देणं लागतो. ही शिकवण खऱ्या अर्थानं आम्हाला आज प्राप्त झाली आणि म्हणून त्याचाच हा एक परिणाम म्हणून आमच्यामध्ये हा एक खरोखर एक आमूलाग्र बदल आमचा असाच ह्या चळवळीच्या माध्यमातून आम्हाला एक खारीचा वाटा या ठिकाणी प्राप्त होतोय. तो अतिशय नम्रपणे आणि अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आम्ही या ठिकाणी पार पाडत आहोत की जेणेकरून आमच्या समाजामध्ये, मानवी समाजामध्ये आमचे जे काही मूल्य आहे, बरोबर की नाही, ते टिकवून धरण्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे जे उपक्रम याच्या पुढेही होतील, या उपक्रमावर देखील आम्ही सर्व दास मंडळी, बरोबर की नाही, श्री सेवक म्हणून त्या ठिकाणी कार्यरत राहू. एवढंच आजच्या प्रसंगी मला आपल्याला सांगावंसं वाटतं.